हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बघा, खूप सुंदर अशा परिसरात तुम्हाला मी आज तुम्हाला सांगायचं एक छानशी अशी गुड न्यूज सांगणार आहे. तर आपण महिला, आता बघा मी कसं म्हणजे तुम्हाला सांगायचं माझा कसा वैशाली मसाले असा उद्योग आहे, तसंच मला प्रत्येक लेडीजनं असं स्वतःच्या जीवावर सक्षम झालेलं आवडतं. त्यामुळं तुम्हाला सांगायचं महिलांसाठी सुवर्ण संधी आहे, कॉलेज स्टुडंटसाठी, पुरुषांसाठी घर बसल्या तुम्हाला सांगायचं किंवा मार्केटमध्ये जाऊन आहे ना त्यांची स्वतःची ओळख निर्माण करावी, स्वतः स्वावलंबी व्हावं, समाजामध्ये त्यांची स्वतःची वेगळं असं त्यांचं नाव असावं, कुटुंबाची सुद्धा जबाबदारी स्वतः यशस्वीरित्या पार पाडावी. ह्याच्यासाठी तुम्हाला सांगायचं आपण आपल्या कंपनीतर्फे सर्वांना तुम्हाला सांगायचं फुल टाईम का पार्ट टाईम जॉब तुम्हाला सांगायचं जॉबची ऑफर आहे. आणि तुम्हाला सांगायचं त्यासाठी आहे ना मी तुम्हाला सांगायचं मी माझ्या एक वरच्या सिनियर आहेत त्यांचा तुम्हाला सांगायचं माझ्या स्क्रीनवर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला नंबर देईन. तर तुम्हाला सांगायचं कोणाला ओव्हर टाईम पार्ट टाईम असं तुमच्या कामातून वेळ मिळेल असं मलाही वाटतं की तुमच्या इकडंही छानसा असा स्पेशल असा कोणताही बिझनेस असावा किंवा छानसा असा जॉब असावा किंवा तुम्हाला सांगायचं स्वतःची स्कूटी असावी, स्वतःची तुम्हाला सांगायचं लय राहिली पण छोटी अशी ओळख असावी, पण छोटी अशी स्वतःचं असं तुम्हाला सांगायचं रिस्पेक्टेबल लाईफ असावं. त्याच्यासाठी तुम्हाला सांगायचं आम्ही तुम्हाला सांगायचं मी तुम्हाला 2 नंबर देईन, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून तुम्ही स्वतः तुम्हाला सांगायचं स्वतःसाठी सक्षम होऊ शकता. तर बघा माझं जर तुम्हाला सांगायचं ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नंबर पाठवते, त्या नंबरवर सगळ्यांनी कॉल करू शकता आणि स्वतःसाठी धडपडावं. स्वतःसाठी धडपडलं की स्वतःसाठी तुम्ही स्वतः स्टेबल होण्यासाठी तुम्ही तुमच्यासाठी तुमचा विकास तुम्हीच करू शकता. आणि धन्यवाद. आवडलं तर meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि त्या नंबरवरती कॉल करा. बाय.